बघा आवाज किती छान मस्त यायला लागला आहे आणि ते तोडूनही दाखवते, एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. हे गव्हाच्या पिठापासून आपण बनवले आहेत एकदम छान पापडी. तर खूप झटपट होणारे आणि कमी साहित्यापासूनच बनणारे आहेत. तर खाऊन दाखवते बघा किती क्रंची असा आवाज येतोय, तर मी आहे भाग्यश्री, तर तुमचं खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर.
खूप छान.
तर आपण हे बनवणार आहोत 3 टोमॅटोपासून. टोमॅटोचे पापडी आहेत हे, त्यामुळे खूपच हेल्दी अशी रेसिपी आहे. तर 3 टोमॅटो फक्त लागतात आपल्याला मोठे साईजचे. तर तुमच्या घरात जास्त लोक असेल तर तुम्ही टोमॅटोचं प्रमाण वाढवून घ्या. नंतर हे दोन ह्याच भागामध्ये मी कापून घेतलेले आहेत टोमॅटो आणि आता आपल्याला हे खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहेत. तर मी ही आपण चायसाठी अद्रक खिसतो ना, त्या खिसणीनेच खिसणार आहे. त्यामुळं काय होतं, जास्त पल्प निघतो टोमॅटोचा. जर तुम्ही मोठ्या खिसणीने खिसलात तर खूप कमी पल्प निघन, त्यामुळं मी बारीक खिसणीने खिसणार आहे. ह्याला बिलकुल बी मिक्सरमध्ये वाटू नका, कारण की बियाही खूप बारीक होतील मग, आणि बिया आपल्याला टाकायचे नाही आहेत टोमॅटोचे, फक्त पल्पच घ्यायचा आहे. तर त्याच्यातच आपल्याला ही पापडी बनवायची आहे. तर हे अशा प्रकारे मी सगळे टोमॅटो खिसून त्याची अशी पातळ साल बाजूला काढून घेतलेली आहे. तर पाहू शकता, तर ह्यात खूप आता टोमॅटोच्या हे पल्पमध्ये बिया असतील, तर त्यासाठी मी एका आपण पुरण वाटतो ना त्या चाळणीमध्ये टाकून याचा पूर्ण असा ज्यूस काढून घ्यायचा आहे, पल्प काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने असे दाबून दाबून ह्याचा पूर्ण मी पल्प काढून घेतलेला आहे. आणि हे फक्त बिया बिया आता वरती राहिले, तर हे काय टाकायचं नाही, हे बाजूला काढून फेकून टाकायचं. आणि हे आपलं मस्त असं पल्प आणि रस सगळा निघलेला आहे टोमॅटोचा, पाहू शकता. आता ह्यातच आपण आपले मसाले टाकणार आहोत पापडीसाठी लागणारे. तर थोडे चटपटीत मस्त असे पापडी बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी बघूया आपले मसाले काय काय टाकणार आहोत आपण. तर लहान मुले खूप आवडीने खातात असे हे आहेत पापडी बनतात. तर तुम्ही घरच्या घरी हे बनवून एकदा नक्की बघा. तर मसाल्यामध्ये सांगते तुम्हाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला किंवा सांबार मसालाही टाकू शकता, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक छोटा चमच लाल काश्मीरी मिरची पावडर, रंग खूप छान येतो पापड्यांना, आणि चवीपुरतं मीठ टाकून हे छान मस्त टोमॅटोच्या ज्यूसमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे सगळे मसाले. आता ह्यातच आपण चाळलेले मी गव्हाचं पीठ घेतले एक वाटी, आणि जितकं टोमॅटोचं पल्प असेल ना त्याच तेवढ्याच ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी टाकायचं नाही, पाण्याचा वापर करणार नाही आपण एक थेंबही. तर अशा प्रकारे पूर्ण हे गव्हाचं पीठ मी टाकून थोडं थोडं टाकून असं छान मस्त घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. पुरीपेक्षा आणि चपातीला मळतो त्यापेक्षाही थोडासा घट्ट असा गोळा आपण बनवणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण असं मी पीठ पूर्ण परातीला लागलेलं असं छान मळून घेणार आहे. तर पाणी बिलकुल पण टाकू नका, एक थेंबही पाणी वापरायचं नाही. तेवढ्याच टोमॅटोचा जेवढा रस आहे तेवढ्यातच पीठ मळायचं आहे. तर त्यातच जितकं बसेल तितकं पीठ टाकून टाकून असं घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. छान मस्त घट्ट गोळा झालेला आहे. त्याच्यामध्ये टाकते अर्धी पळी तेल आणि छान असं दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं आहे.
खूप छान आणि खूप टेस्टी असे होतात. बाहेरचे वेफर्स हे ते कुरकुरे मुरमुरे देण्यापेक्षा हे घरच्या घरी आपण एकदम गावठी पद्धत, घरगुती पद्धतीने पापडी बनवू शकतो मुलांसाठी. मुलं खूप आवडीने खातात. आणि ह्याला आता आपण मळून छान 10-1 मिनिटभर झाकून ठेवलं होतं मी. तर बघा किती छान मऊसूत पीठ झालेलं आहे. पुन्हा एकदा असे मळून घेते आणि ह्याचे असे रोल करून गोळे करून घेणार आहेत. तर मी 3 गोळे करून घेतलेले आहेत. हे मी ट्रायंगलमध्ये बनवणार आहे. त्यासाठी आता पोळपाट घेतलं आहे. छान एकदा असं मळून गोल गोळा करून घ्यायचा आणि चपाती लाटतो ना तसंच ते लाटायचं आहे आपल्याला. पण चपातीपेक्षा खूप पातळ म्हणजे पापड लाटतो ना सेम तसलेच टाईपने आपल्याला ह्या पापड्या बनवायच्या आहेत. जसे आपण उडदाचे पापड बनवतो ना त्याच प्रकारे हे पापड असे टाईप असं लाटायचं आहे एकदम पातळ. जितकं तुम्ही पातळ लाटता ना तितकं छान कुरकुरीत अशा पापड्या तयार होतात. तर चिटकत असेल तर असं पळपटच फिरवून फिरवून किंवा चपाती ती अशी फिरवून फिरूनच तुम्ही लाटून घ्या छान पातळसर. तर पाहू शकता हे लाटून झालेलं आहे माझं, एकदम पातळ मी केलेलं आहे, पाहू शकता अशा प्रकारे. आता ह्याला आपण कट करून घेऊया. तर हे बाजूचे मी कोणी कसे कट करते कारण की आपल्याला चौकोन शेप द्यायचा आहे आणि चौकोन शेप देऊनच आपल्याला ट्रायंगल कट करणार आहोत आपण. तर अशा प्रकारे आता हे फुलू नये, नरम होऊ नये म्हणून आपण फोकच्या साहाय्याने म्हणजे काटा चम्मचच्या साहाय्याने ह्याला असे थोडेसे डॉट देऊन घेणार आहोत, कारण की हे तेलामध्ये टाकले की जास्त फुलू नये, क्रिस्पी असे पापडी तयार व्हावा. तर असे ह्याला डॉट देऊन घ्यायचे आहेत चम्मचच्या साहाय्याने. आता ह्याला आपण इक्वल साईजमध्ये असे पट्ट्या कापून घेऊया. आता हे एकावर एक ठेवून सगळ्या पट्ट्या त्याला ट्रायंगल शेप देणार आहोत आपण. तर अशा प्रकारे मी सगळ्या पट्ट्या कापून घेतल्यात. त्याला आडव्या पद्धतीने करायचे आहेत. पहिल्या कोण्याची बाजू कापून घेतले. आता ह्याला आपण अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे ट्रायंगल आपण शेप देत जायचं आहे. हे एकमेकाला अजिबात चिकटत नाही, काही नाही, एकमेकांवर ठेवले म्हणून पट्ट्या तुम्हाला दाखवते बघा मी काढून. बघा सहज निघतात एक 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 अशा प्रकारे पूर्ण असे मी तुम्हाला ही पापडी काढून दाखवते. हे बघा किती छान दिसत ते एकसारखे. तर अशाच प्रकारे मी हे सगळे काढून एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर पटापट, कारण की तळायच्या टायमिंगला हे पटपट तळले जातात ना, त्यामुळे हे सगळे पापडे आपण पहिले तयार करून घेणार आहोत आणि नंतर मग तयार करणार आहोत. अजून एक पद्धत तुम्हाला दाखवते मी हे ट्रायंगल करण्याची. तर हे पहिल्यांदा मी सगळे पापडे बघा तुम्हाला दाखवते काढून. आता जसं आपण मागं लाटलं होतं ना एकदम पातळ, त्याच प्रकारे परत एकदा लाटून घ्यायचं आहे. पूर्ण छान पातळ पापडसारखंच लाटायचं. त्याला होल्स करून घेतले. आता ह्याला चौकोन कापून घेऊया. चारी बाजूचे कडा कट करायचे आहेत. आता हे असे चार भाग करून घेतलेत आणि पळपट फिरवून फक्त असे चाकूच्या साहाय्याने ट्रायंगल कट करायचे. बघा जसे तुम्हाला दिसतात ना व्हिडिओमध्ये सेम त्याच प्रकारे. जर आपण एकमेकांवर पट्टी नाही ठेवली, तुम्हाला वाटत असेल चिटकन काय म्हणून, तर तुम्ही अशा प्रकारेही त्याला कट करून घेऊ शकता. आता एक एक करून आपण पापड्या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेल एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे, अजिबात गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर हे पापड्या पटकीने करपतात पातळ असल्यामुळं. तर एक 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 सोडत छान मी पापड्या तळून घेणार आहे.
तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले तर प्लीज प्लीज विनंती करते तुम्हाला एक लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर असे छान असे बघा एका बाजूने तळले गेले तर आता झारीच्या साहाय्याने खालीवर करून छान आपल्याला ते पापड्या तळून घ्यायचे आहेत 10 मिनिटभर. तर तो जास्त बसले तर टाकायचे असेल तर जास्तही टाकू शकता, पण असे कमी कमी तळले ना तर क्रिस्पी छान होतात. तर आता हे आपले मस्त पापडे तळून झालेले आहेत. तर हे थंड झाल्यावर छान रंग दिसतो. आता तुम्हाला वाटत असेल एकदम कच्चे आहेत, पण नाही, हे आपले मस्त तळून झालेले आहेत. लय तुम्ही तळत बसल्या की थोडासा काळपट कलर येतो. तर हे बघा आपले पापडे तयार आहेत. हे कढईमधून काढून घेते छान. हे बघा किती छान मस्त दिसतात ते आपले पापड्या. अशाच प्रकारे बनवायचे आहेत तुम्ही तुमच्या मुलांसाठी. तर लहान मुलं खूप आवडीने आणि खूप मजेने खातात हे आणि छान लागतं हे खाण्यासाठी. तर ह्यात टाकूया आपण थोडासा चटपटीत बनवण्यासाठी मॅगी मसाला चिमूटभर आणि चिमूटभर हे आमचूर पावडर, कारण की हे आंबट चंबट चव छान लागते ह्याला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असे छोटे मोठे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की सांगा आणि कुठून माझी तुम्ही रेसिपी पाहता तेही एकदा नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की बघू तरी कुठून कुठून लोकं माझी रेसिपी बघतायत. तर कशी वाटली रेसिपी, छान आहे ना? तर मुलांना नक्की करून तुम्ही द्या. तुमच्या लहान लहान मुलांना बाहेरचं काही देऊ नका, आपल्या घरगुतीच मस्त असं बनवून द्यायचं काही ना काही घरातल्या घरात. तर चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त छान छान रेसिपी बघा, मस्त छान छान डिश तुम्ही एन्जॉय करा. आता अशीच उद्याच्याला छान एक रेसिपी घेऊन येणार आहे. नक्की बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Okay, bye.